गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे चौऱ्याण्णवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा आठवा अध्याय अक्षर ब्रह्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या मागील त्र्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि एक रात्र किती विशाल असते आणि ब्रह्मदेव त्यांच्या ह्या एका दिवसात व एका रात्रीत नेमके कोणते कर्म करतात याचे अध्ययन रूपी श्रवण केले.
आजच्या चौऱ्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्याच्या जीवनाचा प्रवास जिथे संपतो त्यानंतर म्हणजेच मृत्यूनंतर मुक्तीचा मार्ग कोणता आणि दुसरा मार्ग कोणता याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आजच्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता उपदेश देणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. अर्जुन अंतर्बाह्य स्थिर व्हावा, शांत व्हावा, प्रसन्न व्हावा आणि अर्जुनाने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे म्हणून गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, भगवान श्रीकृष्ण भक्त अर्जुनाला एकमेकांचे श्वास असणारे, प्राण असणारे, एकमेकांसाठी सर्वस्व असणारे श्रीकृष्ण अर्जुन ह्यांचा सुखसंवाद, मधुर संवाद, पवित्र संवाद, अमर संवाद कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे ह्यासाठी प्रवृत्त करत आहेत, प्रोत्साहित करत आहेत. आणि हे विविध विषयावरचे मार्गदर्शन श्रवण करून अर्जुन अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता आणि प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे, प्रेमाचे, करुणेचे, आनंदाचे, समाधानाचे महासागर असणारे, विनम्रतेचे, प्रसन्नतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे व आत्मज्ञानाचे महान ज्ञानसूर्य असणारे भगवान श्रीकृष्ण अत्यानंदी होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, थोड्या वेळापूर्वी तुला मी माझी म्हणजेच ब्रह्मदेवाची एक रात्र व एक दिवस कशी असते, मनुष्याच्या चारशे बत्तीस कोटी वर्षाचा माझा एक दिवस असतो आणि त्यानंतर चारशे बत्तीस कोटी वर्षाची माझी एक रात्र असते आणि ह्या एका दिवसात आणि एका रात्रीत मी कोणते कर्म करतो हे मी तुला थोड्या वेळापूर्वी विस्तृतपणे समजावून सांगितले अर्जुना. अर्जुना, आता मी तुला मनुष्याच्या जीवनाचा प्रवास जिथे संपतो म्हणजेच मृत्यू, त्यानंतरचा प्रवास कसा होतो हे समजावून सांगणार आहे. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, मला समजून घेण्याचा प्रयत्न अनेक विद्वान ज्ञानी लोक शब्दांच्या आधारे करतात, पण अर्जुना, मी जसा शब्दांनी समजून घेऊ शकतो त्याचप्रमाणे निशब्द देखील माझ्याबद्दल ज्ञान देऊ शकतात अर्जुना, कारण मी शब्दांच्या पलीकडे आहे तसा मी निशब्दाच्या देखील पलीकडे आहे अर्जुना. माझे स्वरूप व्यक्त देखील आहे आणि अव्यक्त देखील आहे अर्जुना. माझे स्वरूप व्यक्त आणि अव्यक्त कसे आहे हे मी तुला दोन उदाहरण देऊन समजावून सांगतो. अर्जुना, ज्याप्रमाणे शुद्ध सोन्यापासून सुवर्ण अलंकार निर्मित होतो, पण सुवर्ण अलंकार निर्माण होण्याआधी तो अलंकार जसा शुद्ध सोने होता, शुद्ध सोने म्हणजे अव्यक्त स्वरूप आणि त्यातून निर्माण झालेला सुवर्ण अलंकार म्हणजे व्यक्त स्वरूप आहे. ज्याप्रमाणे दुधापासून दही निर्माण होते, पण जेव्हा दही निर्मित झालेले असते ते दही म्हणजे त्या दुधाचे व्यक्त स्वरूप आहे, पण त्या दह्यामध्ये देखील दूध हे अव्यक्त स्वरूपामध्ये उपलब्ध असतेच अर्जुना. त्याप्रमाणे जो मी तुझ्या समोर आत्ता उभा आहे हे माझे व्यक्त स्वरूप आहे, पण ही संपूर्ण सृष्टी, हे संपूर्ण ब्रह्मांड, या ब्रह्मांडात असलेली प्रत्येक सजीव निर्जीव वस्तू त्या प्रत्येकामध्ये मी अव्यक्त स्वरूपामध्ये प्रत्येक क्षणी अनंत काळापासून उपलब्ध आहे अर्जुना. असे माझे व्यक्त आणि अव्यक्त स्वरूप आहे अर्जुना. पण मला जर खरे अनुभवायचे असेल तर ह्या व्यक्त स्वरूपात जसा मी आहे तसा मी अव्यक्त स्वरूपात देखील आहे. पण ह्या व्यक्त आणि अव्यक्त स्वरूपाच्या पलीकडे देखील एक शुद्ध जाणीव, शुद्ध चैतन्य, शुद्ध संवेदना म्हणून मी सदैव उपलब्ध असतो अर्जुना. अर्जुना, मी अक्षर आहे, मी अविनाशी आहे, मी नित्य सिद्ध आहे, मी अनंत आहे, अगाध आहे. अर्जुना, मी निराकार आहे, निर्गुण आहे, तसा मी सगुण आणि साकार देखील आहे. मी ह्या सर्वांच्या पलीकडे एक शुद्ध जाणीव आणि शुद्ध चैतन्य म्हणून सदैव उपलब्ध असतो अर्जुना. अर्जुना, मनुष्याला जेव्हा हे मनुष्याचे जन्म मिळते, ह्या जीवनाचा प्रवास मनुष्याच्या जन्मापासून सुरू होतो, तो प्रवास जिथे संपतो त्याला आपण मृत्यू म्हणतो. जन्म आणि मृत्यूच्या मध्ये जो असतो त्याला आपण जीवन म्हणतो. मनुष्याच्या जीवनाचा प्रवास जिथे संपतो त्या मृत्यूनंतर मनुष्याला दोन मार्ग असतात. ते दोन मार्ग जे आहेत ते मनुष्याला कशा प्रकारे साध्य करता येतात किंवा मनुष्य कशा प्रकारे नकळतपणे साध्य करतो आणि ते दोन मार्ग कोणते आहेत हे मी तुला समजावून सांगतो. पहिला मार्ग देवयान मार्ग, दुसरा मार्ग पितृयान मार्ग. देवयान मार्ग हा सरळ मार्ग आहे अर्जुना. देवयान मार्गाने मनुष्य सायुज्य मुक्तीचा अनुभव घेऊ शकतो, सायुज्य मुक्ती साध्य करू शकतो. पण पितृयान मार्गाने जो मनुष्य जातो त्याचा पुनर्जन्म होतो. तो परत त्याच्या वासनेमुळे, इच्छेमुळे, आसक्तीमुळे परत मनुष्याचा जन्म घेतो आणि परत ह्या मृत्यू लोकात येतो. पण जो देवयान मार्गाने जातो तो ब्रह्मलोकात म्हणजेच सत्यलोकात जातो आणि तो तिथे देखील त्याची वासना चा क्षय करतो, विकारांवर मात करतो.
पण देवयान मार्गाने जाण्याची आणि पितृयान मार्गाने जाण्याची संधी मनुष्याला कशी उपलब्ध होते अर्जुना? अर्जुना, जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये शुद्ध चैतन्याच्या आधारे, शुद्ध जाणीवेच्या आधारे जीवन जगत असतो, जो माझा परमभक्त, ज्ञानी शुद्ध भक्त असतो, तो मनुष्य त्याच्या विकारावर, त्याच्या वासनेवर, इच्छेवर, आसक्तीवर संपूर्णपणे विजय मिळवलेला असतो. असा मनुष्य त्याचे प्रत्येक कर्म निरपेक्ष भावाने, निरीच्छ मनाने, अलिप्तपणे सर्वोत्तम प्रकारे करत असतो. असा हा शुद्ध जाणीवेच्या आधारे, शुद्ध चैतन्याच्या आधारे जगणारा मनुष्य माझे प्रत्येक क्षणी स्मरण करत असतो. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक क्षणी माझे स्मरण करत असल्यामुळे हा मनुष्य त्याच्या शेवटच्या क्षणी देखील माझे स्मरण करत असतो. ज्या मनुष्याने संपूर्ण जीवनात इंद्रियांचा निग्रह केलेला आहे, इंद्रियांच्या विषयाच्या आहारी कधीही गेलेला नाही, चंचल मनावर सदैव नियंत्रण ठेवलेले आहे, असा मनुष्य त्याच्या शेवटच्या श्वासाच्या वेळी देखील इंद्रियांचा निग्रह करू शकतो, वासनेचा, आसक्तीपासून दूर राहू शकतो, चंचल मनावर आवर घालू शकतो. असा हा मनुष्य त्या शेवटच्या क्षणी देखील माझे स्मरण करत असतो. आणि म्हणून अशा मनुष्याला मी स्वतः सत्यलोकामध्ये म्हणजेच ब्रह्मलोकामध्ये घेऊन जाण्यासाठी येतो. आणि तो मार्ग म्हणजे देवयान मार्ग आहे अर्जुना. अशा या सात्विक सत्पुरुषाला, ज्ञानी शुद्ध भक्ताला, परमभक्ताला, परमशिष्याला मी स्वतः घेऊन जाण्यासाठी येतो आणि त्याला मी त्या ब्रह्मलोकामध्ये, सत्यलोकामध्ये सिद्ध करतो अर्जुना. हाच तो सायुज्य मुक्तीचा मार्ग आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षणी माझे स्मरण ठेवणे म्हणजे शेवटच्या क्षणी देखील, शेवटच्या श्वासाला देखील माझे स्मरण राहील. आणि तो मनुष्य सायुज्य मुक्तीच्या आधारे सत्यलोकामध्ये, ब्रह्मलोकामध्ये सिद्ध होईल आणि तो परत कधीच ह्या मृत्यू लोकामध्ये पुनर्जन्म घेऊन येणार नाही अर्जुना. पण जो मनुष्य इंद्रियांच्या आहारी जातो, इंद्रियांच्या विषयाच्या आहारी जातो, इंद्रियांचा निग्रह करू शकत नाही, तो मनुष्य त्याच्या चंचल मनाला देखील कधीही आवर घालू शकत नाही. तो सदैव इंद्रियांच्या विषयांचीच इच्छा मनामध्ये बाळगत असतो. इंद्रियांच्या विषयांची आसक्ती त्याच्या मनामध्ये असते आणि हा मनुष्य माझे स्मरण कधीही ठेवू शकत नाही. तो फक्त इंद्रियांच्या विषयासाठीच जगतो आणि इंद्रिय इंद्रियांच्या विषयामध्येच तो त्याचे शेवटचे क्षण देखील घालवतो. असा हा इंद्रियांच्या आहारी गेलेला शारीरिक स्तरावर जगणारा मनुष्य त्याचे जीवन फुकट वाया घालवतोय अर्जुना. तो माझे स्मरण कधीही करू शकत नाही. असा हा मनुष्य शेवटच्या श्वासाच्या वेळी देखील वासनेच्या आहारी गेलेला असतो, इंद्रियांचा निग्रह करू शकत नाही. शेवटच्या क्षणी देखील त्याच्या मनामध्ये काही ना काहीतरी इच्छा असते, वासना असते, अपेक्षा असते. म्हणून तो मनुष्य पितृयान मार्गाने पुढे जातो आणि परत पुनर्जन्म घेऊन ह्या मृत्यू लोकात म्हणजेच या पृथ्वीवर परत येतो आणि जन्म मृत्यूच्या चक्रात अशा प्रकारे अडकून जातो. अर्जुना अर्जुना पितृयान मार्ग म्हणजे पुनर्जन्माचा मार्ग आहे. पितृयान मार्ग म्हणजे धूम्र मार्ग, म्हणजे परत फिरून येण्याचा मार्ग आहे. पितृयान मार्ग म्हणजे परत इंद्रियांच्या आहारी जाऊन शारीरिक स्तरावर एका इतर प्राण्याप्रमाणे जीवन जगण्याचा मार्ग आहे. अर्जुना अर्जुना जो मनुष्य विवेकाच्या आधारे, शुद्ध चैतन्याच्या आधारे जीवन जगतो तो सहजपणे सायुज्य मुक्तीला प्राप्त होतो आणि तो देवयान मार्गाने पुढे जातो, सत्यलोकात ब्रह्मलोकात स्थित होतो आणि तो परत कधीही पुनर्जन्म घेऊन या मनुष्य लोकात मृत्यू लोकात येत नाही. अर्जुना, असा हा माझा ज्ञानी शुद्ध भक्त, ज्ञानी शुद्ध शिष्य असतो. अर्जुना, प्रत्येक शिष्याकडून माझी ही एकमेव अपेक्षा आहे अर्जुना की त्याने माझे म्हणजेच भगवंताचे नित्य स्मरण ठेवण्याचा प्रयत्न करावा.
सुरुवातीला होणार नाही, पण हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने माझे स्मरण जास्तीत जास्त व्हायला सुरुवात होईल अर्जुना. आणि हळूहळू हा मनुष्य जेव्हा तारुण्यामध्ये असेल, प्रौढ अवस्थेमध्ये असेल, तेव्हा प्रत्येक क्षणी माझे स्मरण होण्यास सुरुवात होईल आणि अंतकाळी देखील शेवटच्या श्वासाला तो माझे स्मरण ठेवू शकेल आणि देवयान मार्गाने माझ्याशी प्राप्त होऊ शकेल, त्या सतचित आनंद स्वरूपाशी एकरूप होऊ शकेल, त्या सत्य लोकामध्ये वासनारहित जीवन जगू शकेल. ही एकमेव अपेक्षा माझी प्रत्येक शिष्याकडून आहे अर्जुना. त्यामुळे प्रत्येक शिष्याने हा योग्य निर्णय घ्यावा की माझे फक्त नित्य स्मरण करावे. एक चुकीचा निर्णय, माझे स्मरण न करणे, मनुष्याला पुनर्जन्म घेण्यास भाग पाडतो आणि परत ह्या मृत्यू लोकामध्ये आणतो आणि जन्म मृत्यूच्या चक्रात अडकवून टाकतो अर्जुना. त्यामुळे विवेकी मनुष्याने, ज्ञानी शुद्ध भक्ताने योग्य निर्णय घ्यावा आणि माझे नित्य स्मरण करण्याचा प्रयत्न करावा. त्या प्रयत्नांच्या पाठीशी मी सदैव एक गुरु म्हणून, एक भगवंत म्हणून, सतचित आनंद स्वरूप म्हणून सदैव त्या भक्ताच्या, त्या शिष्याच्या पाठी असतो अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत आणि त्याला समजावून सांगत आहेत की अर्जुना, तू तुझे प्रत्येक कर्म करताना माझे नित्य स्मरण करत आलेला आहेस. मन मग ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तू मला काही क्षणासाठी विसरल्यामुळे, तू तुझ्या शुद्ध चैतन्याला, शुद्ध जाणीवेला विसरल्यामुळे तू इथे आसक्तीचा, अपेक्षांचा, वासनांचा अनुभव घेत आहेस. या आसक्तीमुळे तू शोकात गेलेला आहेस, दयनीय अवस्थेमध्ये गेलेला आहेस. अर्जुना, तू ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर देखील तुझे युद्ध कर्म करताना, तुझे नियत कर्म, तुझे स्वकर्म करताना देखील माझे स्मरण ठेव आणि तुझे कर्म, युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. अर्जुना, तू माझा ज्ञानी शुद्ध भक्त आहेस, तू माझा ज्ञानी शुद्ध शिष्य आहेस, तू माझा प्राण आहेस, श्वास आहेस. अर्जुना, तू माझे सर्वस्व आहेस रे.
ही आठवण परत एकदा भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत आणि त्याला प्रोत्साहित करत आहेत की अर्जुनाने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करता करता तिथे देखील त्या भगवंताचे स्मरण ठेवावे. म्हणजे अर्जुनासारखा सतशिष्य, सतभक्त, परमभक्त सायुज्य मुक्तीच्या मार्गाने जाऊन त्या भगवंताशी, निर्गुण निराकार ईश्वराशी, त्या शुद्ध चैतन्याशी सदैव एकरूप होऊ शकतो. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच उपदेश करत आहेत की प्रत्येक मनुष्याने जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक अवस्थेमध्ये त्या भगवंताचे नित्य स्मरण ठेवण्याचा प्रयत्न करावा. हळूहळू, टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने ह्या प्रयत्नाचे रूपांतर नित्य स्मरणात होईल. तो मनुष्य इंद्रियांचे निग्रह करू शकेल, चंचल मनाला आवर घालू शकेल, बुद्धीच्या आधारे, विवेकाच्या आधारे प्रत्येक कर्म सर्वोत्तम प्रकारे करू शकेल आणि शेवटच्या क्षणी देखील, म्हणजे जीवनाचा प्रवास जिथे संपणार आहे त्या शेवटच्या क्षणी, अंतकाळी, मृत्यू समय देखील त्या भगवंताचे स्मरण ठेवू शकेल. त्या शुद्ध चैतन्याचा विसर त्याला शेवटच्या क्षणी देखील पडणार नाही. शेवटच्या क्षणी देखील तो मनुष्य शुद्ध जाणीवेच्या आधारे त्याचा श्वास सोडू शकेल आणि आनंदाने सायुज्य मुक्तीच्या आधारे, देवयान मार्गाच्या आधारे त्या सत्यलोकामध्ये, त्या ब्रह्मलोकामध्ये सतचित आनंद स्वरूपाशी एकरूप होऊन वासनारहित जीवन तिथेही जगू शकेल. हा विश्वास, ही हमी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आणि सायुज्य मुक्तीचा मार्ग म्हणजे भगवंताचे नित्य स्मरण ठेवणे हा एकमेव मार्ग आहे. ही आठवण परत एकदा आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला करून देत आहेत.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा आठवा अध्याय अक्षर ब्रह्म योग याचे अध्ययन रूपी श्रवण आज सफल संपूर्ण केले आहे. उद्या म्हणजेच पंच्याण्णव्या प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग ह्याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू करणार आहोत. उद्याच्या पंच्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण राजविद्या राजगुह्य योग याचा अंतरंग काय आहे याची ओळख करून घेऊयात आणि पुढील सात ते आठ प्रवचन पुष्पामध्ये आपण ह्या भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग याचे अध्ययन रूपी श्रवण विस्तृतपणे करूयात. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.